भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी विविध विषयांवर आपले मते मांडले आहे. पाहूया ते काय म्हणत आहे.
चांगला आहे, काही आमिष नाही आहे, काही पैशाचं आमिष थोडी दिलं, विकासाचा प्रश्न मांडला आहे, हे मान्यच आहे.
आमिष दाखवलं जातं असा आरोप होतोय विरोधकांकडून.
आम्ही काही संन्यासी तर नाही आहोत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत.
हम्म.
आम्हाला साहजिक वाटतं की आम्ही एवढं काम करतो, मोदीजींनी संपूर्ण आयुष्य देशाकरता दिलं आहे, समाजाकरता दिलं, जनतेकरता दिलं. साहजिक वाटतं की या गावात आम्हाला मतं मिळाले पाहिजे. शेवटी मतं मिळण्याकरता आम्ही काम करतो ना. शेवटी लोकशाहीमध्ये हाच आमच्या सर्वांचा प्रॉफिट असतं की आम्ही जे काम करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत चार मतं आम्हाला मिळावे आणि त्यामुळे चार मतं मिळाले पाहिजे याकरता केलेली भूमिका ही मान्यच आहे. आणि त्यांनी काय म्हटलं हे खरं आहे की जे गाव आमच्या पाठीशी राहील त्या गावाला दिलंच पाहिजे, नाही पाठीशी राहील त्यालाही देऊ. ज्यांनी मत दिलं त्याचे धन्यवाद, ज्यांनी नाही दिलं त्याचे धन्यवाद, ज्यांनी दिलं त्याचेही काम करू, नाही दिलं त्यांचेही काम करू.
गजानन
पीएम लायक नाही आहेत आणि गल्लीतले ते गुंड आहेत, त्या मोदींचाही विनाश होणार असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे.
जेव्हा मोदीजींना सम असे नेते शिवाय येतात किंवा शिवी गाडी करतात, मोदींचे वडील काढतात, त्यांची आई काढतात किंवा गल्लीतला नेता म्हणतात, हे समजून जायचं की मोदीजी अबकी बार चारसो पार होणार आहे. आणि त्यामुळं पायाखालची वाळू घसरल्यावर असे त्या ठिकाणी स्टेटमेंट येत राहतात.
माजी खासदार जे आहेत गजानन कीर्तिकर जे आपले सहयोगी पक्षाचे खासदार आहेत, ते असं म्हणतायत की तुम्ही संसद ताब्यात घ्या, चारशे पार करा नाही तर संसद ताब्यात घ्या, पण जे ईडी लावण्याचा जो प्रकार आहे सोलापूरचा घेताय, काय परिस्थिती आहे लोकसभेची, काय वातावरण वाटतंय?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती भक्कमपणे निवडणूक लढता आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देईल आणि पंचेचाळीस प्लस खासदार मोदीजींना समर्थन देण्याकरता निवडून येतील, महायुतीचे निवडून येतील आणि तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होताना महाराष्ट्राचा मोठा वाटा राहील.
खरं तर आपण काल माढ्यामध्ये देखील होतात, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये काल धैर्यशील मोहिते पाटलांनी पवारांची भेट घेतलेली आणि उमेदवारी जवळपास निश्चित आहे, याचा फटका आपल्याला बसेल का? आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे धैर्यशील मोहिते पाटलांनी.
त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे, त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे.
आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत, त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे.
ते मोहिते पाटील कमी पडले की बीजेपीचे बीजेपीचे लोक कमी पडले का, की मोहिते पाटील एवढं अं, एवढं सगळं देऊनही तुम्हाला सोडून गेले?
कोल्हापुरामध्ये त्यांचं
शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे. आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा, मान सन्मान नेहमीच उंची ठेवण्या उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा, त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला. पण त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं, पण त्यांनी निर्णय घेतला आहे. शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे.
रणजितसिंह मोहिते पाटलांचा देखील अ, नाराजी आहे आणि म्हणजे नाराजी म्हणण्यापेक्षा ते देखील राजीनामा देणार आहे त्यांच्या विधान परिषदेचा.
रणजित सिंहांची काय भूमिका आहे? रणजित सिंह मोहिते
अ, काय परिस्थिती त्या संदर्भातला काय आपल्याकडे आहे?
त्याबद्दलचं काही मला रणजितसिंग मोहिते पाटील बोलले नाही आहे. त्यांची भूमिका महायुतीच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महायुतीसोबत राहतील.
तुम्हाला काय बोलले का मागच्या?
पण मग पक्ष आपला विरोध करणार नाही का त्यांना किंवा त्यांना?
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न।